तर हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी मीठ मसालो आगळ हळद असा मी लावून घेतलंय. तर आता ना हे अर्धो तास तरी ठेवू गई मुरत. नमस्कार मंडळी, मी आज हाडलंय बांगडे. बघा काय सुंदर बांगडे असं मस्तपैकी बांगडे गावले, ताजे फडफडीत हिरव्यागार पाटीचे. तर माका आज ना पिठी भात खाऊची इच्छा झालेली असा. पिठी भाताबरोबर ह्यो बांगडो मी तेलाशिवाय हळदीच्या पाण्यात कसो करतलय तो मी तुमका दाखवतलय. तर पिठी भात आणि तोंडाक बांगडो म्हटलो काय कोणच्याही तोंडाक पाणी सुटता. तर अशा पद्धतीत मी ह्यो बांगडो करतलय. तर हे बांगडे आधी माका सुटी करून घेऊ, त्यासाठी मी आता सुटी करतय. तर ही बघा मांजरा कशी इली होती खाव. पाऊस पाणी लागता आणि तरी पण मासे मरतात, जास्त नसतात पण असतात बांगडे. तर हे बांगडे मी आता ना साफ करून घेते. तर आता सोना पाऊस लागता भरपूर, पाऊस तर जवळे तडेच लागता, म्हणजे आमच्याकडेच लागता असो विषय नाही. तर पाऊस लागता आणि मासे आता कमी झालेत, कारण मासे समुद्रात तसे कोळी लोक जाणत नाही, कारण त्यांच्या जीवाक धोको असता. तरी सुद्धा हे आपले जीवावर एकदम बेतान जातात आणि मासे घेऊन येतात आणि आमका तर माशाशिवाय जमणार नाही. तरी बांगडे आज मेले, ते बांगडे मी घेऊन इलय. मस्त ताजे फडफडीत असत बांगडे. हे बघा असे कट मारून घेते, कारण त्याका मीठ मसालो लागा होयो. बघा कसे मस्त ताजे फडफडीत बांगडे असत, असे कापले का मीठ मसालो बरो लागता. तर अशा पद्धतीत मी आता हे सगळे साफ करून घेते.
तर हे बघा मी मासे अशा पद्धतीत मस्तपैकी साफ करून घेतलंय, असे कट केलंय. तर एका मीठ मसालो बरं लागतलो. आता मी मीठ लावून अर्धो तास तसेच ठेवून देतले, नंतर धुतलंय. चला तर मीठ लावतंय. तर या बघा माशांका मीठ मी असा लावते ह्या पद्धतीत. ह्या आता मासे मी कापून घेतले साफ करून ना. तर असा ह्या जाडा बीट असताना तर ह्या धुवच्या आधी माशांका असा लावून ठेवायचा अर्धो तास. ते मासे ना मस्त चवीक लावतात. आता तुम्ही म्हणताला ह्या जाडा मीठ म्हणजे जाडा मीठ विरघळता, असा काय नाही. आणि या जाड्या मिठान मासे चवदार लागतात. तर माका मासे करूचे असत हळदीच्या पानात. तर हे मी आता मीठ लावून अर्धो तास बाजूक ठेवतोय आणि बाकीची तयारी करतोय. तर बांगडो माका हळदीच्या पानात भाजूचो असा, तर मी हळदीचे पाना काढून घेतो. ही बघा मस्तपैकी कवकवीत हळद दिली. ह्या वर्षी पाऊस असा त्या मनान अगदी मस्तपैकी कवकवीत अशी हळद दिली. ही बघा कशी हळद आहे ती बघा, सुंदर मोठी मोठी अशी सपाटी पाना झालेली हळदीची. बांगडे बांधाक माका मोठी मोठी हळदीची पाना लागतली. तर बांगडो तोंडाक असलो ना का होई ती पिटी, तर मी आता पिटी करतलय. तर त्यासाठी मी ही बघा पिटी घेतलंय. ते पिटी आधी ना पाण्यात घालून कोलसून ठेवतोय. तर ही पिटी आहे ना माका जितकी होई आहे ना तितक्या मी पाणी घेतलं आणि त्या पाण्यात मी आता ही कोलसून ठेवतोय. तर पाऊस लागलो ना का पिटी खाईनसारखी वाटता आणि माशा भाजलेल्या बांगड्याबरोबर तर एक नंबर पिटी लागता. तर ह्याचे मी आता गुटले मोडून घेतलं आणि बाकी मी साहित्य काय काय घालतले तर तुमका दाखवते हा. तोपर्यंत ही पिटी बरी भिजा दे.
तर ही पिठी आता तयार झाली. आम्ही आता ही उतरून घेत आहे. आणि ही पिठी मी कशा पद्धतीत केलं ती तुमका मी दाखवलं. ह्याची जर recipe होई असात तर कमेंट करून सांगा, मग मी तुमका माझ्या कोकणी चवीची पिठी करून दाखवतोय. तर आता घेऊया मासे भाजून. तर तेलाशिवाय मासे कसे भाजू होय ते मी तुमका दाखवते. रोज तेल खाऊन खाऊन म्हणजे मासे भाजूचे असले का तेल होता आणि मासे भाजा, ते मासे आपल्या तब्येती म्हणजे जीवाक हानिकारक असतात. तर तेलाशिवाय कसा खाऊ गया ता मी तुमका दाखवते. हे बांगडे मी घेतलं, हेका मी आता आगळ लावते. आधी पहिलो हळदीच्या पानातले तेलाशिवाय बांगडे. आताच्या काळात म्हणजे आरोग्याक खूप जपा होया, भयंकर आरोग्याक जपा होया. कसाय खाला तर आपल्या जीवाक त्याचो अपाय होऊ शकता. तर मी आता एका मीठ लावते. आगळ तर मी लावलंय, आता मीठ लावून घेते. मीठ पहिला मी लावलेलं आहे, त्यामुळे ह्या बांगड्यांका मीठ लागलेला असताला, म्हणून मीठ आता लावताना मी कमी लावतलंय. माशांका मीठ आणि आगळ मी लावून घेतले. आता हयसर मसालो तयार करूया. तर त्यासाठी मी हिरवो माशाचो मसालो घेतलोय, हळद घेतलं आणि थोडंसं ह्याच्यात मी आगळ घालतोय. तेलाऐवजी काय काय जण काय करतात, मीठ मसालो घेतात असं हळद बिळद आणि त्याच्यात तेल घालतात. तर आता तेल घालण्यापेक्षा ना असं पाणी किंवा आगळ घालून असं लाव गयो. तर आता मस्तपैकी या बांगड्यांका ह्यो मीठ मसालो लावून घेऊया. ह्या कापलेले कट केलेले हे जे असत ना त्याच्यात बरं असं भरू गयो मस्तपैकी. बांगडो काय लागता पिटीवर चवी, तेलाशिवाय खा. बघा काय सुंदर बांगडो दिसता, मस्तपैकी ताजो ताजो फडफडीत. तर हळदीच्या पानात गुटाळतलंय आणि मी भाजतलंय.
तर हेका मी आता लावून घेतलं आणि हे आता अर्धो तास तरी मुरत ठेवू गय, मग मीठ मसालो सगळा बरा लागता. तर आता मी अर्धो तास मुरत ठेवते झाकून. तर हे बघा मासो मी हळदीच्या पानात गुटाळलोय आणि वरसून मी फॉईल पेपर लावलाय. ह्यो खेका लावलाय तोय सांगतोय मी फॉईल पेपर. तर हळदीच्या पानात मासो गुटाळल्यानंतर ह्यो निकारावर ठेवल्यानंतर पान ह्या जळाक शकता आणि हळदीच्या पानाचो जो रस आणि वास असताना तो माशाक खरो लागा गयो, म्हणून मी हळदीच्या पानात गुटाळलंय मासो आणि वरसून मी फॉईल पेपर लावलंय, कारण आतमध्ये ह्याचा काही जाऊचा ना, फक्त ह्यो बाहेरसून करपाचो नाही. आणि आता तुमका मी तो कसो करतो तो दाखवतोय. तर हे बघा तो बांगडो मी असो ह्या पानावर ठेवलंय. ह्या पान असा दुमडू गया, ह्या अकडेसून दुमडू गया पान. आणि या बघा दोन्ही वाटेन या कडेन असा घेतला आणि ह्यो आता फॉईल पेपर असा तर ह्याच्यात असा ठेवून दिला. हे असो मस्तपैकी बांगडो हे उकडान येतलो तेलाशिवाय. तर हे बांगडो असो खूप चवीक मस्त लागता, पानही जळाचा नाही आणि मासोय करपाचो नाही. तर अशा प्रकारे मी आता हे दोन बांगडे उरले ते मी करून घेते बघा मस्तपैकी. तर मी अशा प्रकारे मस्तपैकी आग करून घेतलंय, म्हणजे जाळ होयो खाली, निकारे होय खाली, त्याच्यावरही मी ठेवतले जाळी. तर हे बघा 4 बांगडे होते आणि चारही बांगडे मी अशा पद्धतीत हळदीच्या पानात घेऊन फॉईल पेपरात गुंडाळले. तर ते मी आता ह्या जाळीवर भाजत ठेवतोय. तर तेलाशिवाय बांगडो कसो खावचो असताना तो फक्त कळा होयो म्हणून मी तुमका दाखवतोय. तर मस्तपैकी ना बाहेर पाऊस लागता, पाऊस लागान गेलो आता आणि मी चुलीवर निकाऱ्यावर जाळी ठेवून मासे वाजतोय तेलाशिवाय. पिठी आणि भात काय सुंदर लागतो, बरोबर तोंडाक बांगडो. ते आता बांगडे ना भाजले होत, मी ते काढून घेतोय.
हे दोन मी पाटी ठेवतो आणि हे बघतोय आधी थंड झाले का काढून. तर हे मासे आता ना भाजले होत मस्तपैकी. मी आता उघडून आधी बघतोय कसे झाले होते ते, कारण हे असं फॉईल पेपर लावलो ना काय मासो करपणार नाही ना. तर नुसत्या केळीच्या पानात किंवा हळदीच्या पानात जर ठेवलो तर आगीवर मासो म्हणजे पान करपतात आणि मासो करपान जाता. तर काय मस्तपैकी वास इलो हळदीच्या पानाचो, मस्तपैकी वास इलेलो हा. बघूया आधी आता मासो कसो उकाडलो हा तो तेलाशिवाय. गरम असा. हा हा हा, वास काय सुंदर इलो माशाचो. तर हे बघा मस्तपैकी मासो उकाडलो तो आता. तर मी अशा प्रकारे सगळे मासे काढून घेते. तर मस्तपैकी बघा जाडजूड मी पिठी केलंय माझ्या कोकणी चवीच्या पद्धतीची. आणि पिठी भात मी आता आणि बरोबर बांगडो तोंडात मस्तपैकी जेवतलय. आणि तुम्ही सुद्धा बांगडो आणि पिठी खाऊ येवा. तर मस्तपैकी पिठी भात आणि तोंडात बांगडो मी खाऊन बघतोय, चव बघतोय आधी. तुम्ही पण जेव घ्या सगळी जण. काय मस्त पिठी झाली या, बरोबर बांगडो खाते. हा हा, एकच नंबर. खरोखर अशी पिठी भात आणि बांगडो चवीक काय सुंदर लागता आणि तो सुद्धा तेलाबिन. तर तुम्ही ना असो करून बघा आणि खावा आणि माका कमेंट करून सांगा कशी recipe झाली ती. आणि माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळी जण जेवूया. मी आता जेवतोय.